रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रोल. नमस्कार सर्व नाशिक जिल्ह्यातील प्रमुख प्रमुख पत्रकार, प्रिंट आणि टी व्ही चॅनलचे सगळे मीडिया पर्सन बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकार आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि एकंदरच ह्या महामंडळाच्या कार्यपद्धती, व्याज परतावना आणि मधल्या काही दिवसापूर्वी धुळ्यामध्ये झालेली एक घटना या विषयावरती पत्रकारांशी संवाद हा एक विषय घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलकांच्या मागणीवरून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महामंडळाची पुनर्रचना केली आणि मराठा उद्योजक करण्याकरिता एक जबाबदारी सोपवली. महाराष्ट्रातलं हे पहिलं महामंडळ आहे जे शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीने चालतं. म्हणजे प्रमाणपत्र घेण्याकरिता यानंतर बँकेमध्ये कर्ज मागण्यासाठी प्रत्यक्षात लाभार्थी जातो आणि नंतर तो ऑनलाईन पद्धतीने महामंडळाला कर्ज मंजूर झालेले सगळे कागदोपत्री तो पाठवतो, त्याचबरोबर पाठवतो म्हणजे अपलोड करतो, त्याचबरोबर नंतरचं व्याज परतावनाही तो ऑनलाईन पद्धतीने घेत असतो. महामंडळाची ऑडिट टीम, महामंडळाचे मुख्य कार्यालयातले कर्मचारी हे सगळं तपासत असतात. या सगळ्या रचनेमुळे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जे महामंडळाला फार वेगळ्या प्रकारे पाहिलं जात होतं की महामंडळ म्हटलं तर भ्रष्टाचार, महामंडळ म्हटले की खऱ्या लाभार्थ्याला योजनेचा लाभ न मिळवता किंवा खऱ्या लाभार्थ खऱ्या जातीच्या लाभार्थ्यांचे योग्य कागदपत्र परंतु लाभ घेणारे भलतीच लोकं, हे मागच्या दोन हजार चौदाच्या अगोदरच्या काय काम काही महामंडळामध्ये ते दिसून आलं होतं. आणि म्हणून सगळी खबरदारी घेता ही खूप चांगली योजना काढली. या योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही एक लाख पन्नास हजार लाभार्थ्यांपर्यंत पोचलो फार कमी वेळामध्ये. हे या महामंडळाचं वैशिष्ट्य आहे. या महामंडळाला बँक जे कर्ज देते त्याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँक, सहकारी bank, N B F C या सगळ्यांनी मिळून साधारण बारा हजार सहाशे कोटीपर्यंतचं कर्ज वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर महामंडळाच्या माध्यमातून आम्ही बाराशे बाराशे बावीस म्हणजे एक हजार दोनशे बावीस कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता ज्या जिल्ह्यामध्ये आपण बैठक घेतो या जिल्ह्यामध्ये एकूण आमचे छत्तीस हजार चारशे सत्याहत्तर लाभार्थी या ठिकाणी आजपर्यंत झालेले असून त्यामध्ये दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव कोटीचं कर्ज वाटप बँकेने लाभार्थ्यांना दिलेलं आहे, ज्यामध्ये राष्ट्रीयकृत, cooperative, N B F C, private banks हे सगळे त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि महामंडळाकडनं दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटीचं दोनशे त्रेपन्न कोटीचं व्याज परतावा दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या महामंडळामध्ये खूप आम्ही मोठं मॉनिटरिंग करत असतो. विशेष पत्रकार परिषद यासाठी की मागच्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी धुळ्यामध्ये एका अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांकडे एका लाभार्थ्याने तक्रार केली आणि महामंडळाचा कर्मचारी त्या ठिकाणी लवकरात लवकर काम करून देतो, व्याज परतावना देतो या नावाखाली त्यांच्याकडनं काही अपेक्षा करत होता आणि त्या अपेक्षा त्याने पूर्ण करून घेतल्या. आणि ज्या वेळेला तक्रारी आल्या त्यावेळेला आम्हाला ज्या वेळेला व्यक्तिशः काही लोकांनी फोन केला त्यावेळेला आम्ही सूचना केल्या की बाबा आपण त्या ठिकाणी स्टेट अँटी करप्शनला तक्रार करा, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारे आम्ही कुणालाही सपोर्ट करत नाही. आणि त्या धर्तीवरती त्यांनी कारवाई केली, त्याला अटक केली, त्याच्यावरती गुन्हे दाखल केले. आता मूळ मुद्दा म्हटलं की हे का झालं, याचं कारण काय आहे की हे सगळं ऑनलाईन पद्धतीनं आहे. यानंतर आमच्या विभागीय समन्वयक ज्या आमच्या पल्लवी मोरेताई आहेत, ज्या आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळं पाहतो, तर त्यांनी खूप गोष्टी मॉनिटर केल्या आणि मॉनिटर केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की काही ऑनलाईन एजंट किंवा ई से सेवा केंद्र किंवा मग सी एस सी सेंटर यांच्याकडनं लाभार्थ्यांची फसवणूक करण्यात आली. काही ठिकाणी ज्या ट्रॅक्टरच्या कंपन्या होत्या, जे व्यवसायासाठी वापरणाऱ्या गाड्या होत्या, त्यांनीही त्यांच्या एजंटच्या मार्फत नॉन मराठा लोकांच्या कागदोपत्रीमध्ये खाडाखोड करून त्यामध्ये शाळेच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये त्या ठिकाणी मराठा हा शब्द घालून त्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शासनाच्या महामंडळ आणि थोडक्यात शासनाचा फसवणूक हा एका प्रकारचा गुन्हा झाला. काही ठिकाणी ह्याच्यापेक्षा पण जास्त प्रकार लक्षात आलं, तो म्हणजे की ज्या बँकेचे कागदपत्र जोडतो कर्ज मंजुरीचे, तर ते कर्ज मंजुरी बँकेने दिलेलीच नाही, म्हणजे बँकेच्या कागदोपत्रीमध्ये पण घोटाळा आहे. आता हे ज्या वेळेला आम्ही स्वतः तपासलं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की हे फार मोठं सिरियस बाब आहे. बरं, हे फक्त प्रायमरी स्टेजवर नव्हतं, हे त्या ठिकाणी त्याला जवळजवळ सत्तर ऐंशी हजार, नव्वद हजार किंवा एक लाखापेक्षा जास्त व्याज परतावा महामंडळाने पण दिलेला आहे. ह्याचा अर्थ हा एक संघटित क्राईम किंवा संघटित गुन्हा आहे. आणि याकरिता पहिलं आम्ही स्टडी केलं. आम्ही ज्या वेळेला स्टडी केले त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की आता आम्हाला हे सगळं पोलीस डिपार्टमेंटला दिलं गरजेचं होतं. आज आम्ही नाशिक जिल्ह्याच्या शहर पोलीस कमिशनर साहेबांना भेटायला गेलो होतो, परंतु त्यांची आजची जबाबदारी चव्हाण साहेबांकडे होती, डी सी पी.
चव्हाण साहेबांनी तिकडच्या गुन्हे शाखेच्या ई ओ डब्ल्यू टीच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं, आमच्या प्रोसेस समजल्या, आम्ही जे डॉक्युमेंट्स दिले ते डॉक्युमेंट्स त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आणि त्याच्यानंतर त्यांनी यावरती कायदेशीर योग्य कारवाईची सुरुवात म्हणजे गुन्हा तपास करणं, फसवणूक झाली का, शासनाची कशी झाली, महामंडळाची कशी झाली याच्याबद्दल करायचा त्यांनी निर्णय घेतला आणि मग ते आजपासून ते आता ती सगळी टीम आता कामाला लागणार. यामध्ये अजून एक गोष्ट अशी होती की ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे अपेक्षित आहे की याच्यामध्ये गैरव्यवहार होईल, परंतु आम्ही महामंडळाचा चेअरमन म्हणून किंवा आमचे काही चांगले कर्मचारी हे प्रयत्न करत असतात. कारण आता बघायला गेलं तर प्रत्येक जाती धर्माला आता महामंडळ तयार केले. मधल्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते तर शेवटच्या टप्प्यामध्ये दहा ते पंधरा महामंडळ तयार केली आणि त्याला परत देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालना पण दिलेली आहे. म्हणजे आता प्रत्येक जाती धर्मातल्या योजनेला जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे तसंच फायदा मिळणार आहे. पण काही स्वार्थी ऑनलाईन ई सेवा केंद्र किंवा स्वार्थी एजंट आहेत ते खोटी प्रकरणं करतात आणि लाभार्थ्यांना अडकवतात, जे अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये घडलं. म्हणून ही विशेष पत्रकार परिषद आजच्या या दौऱ्यामध्ये आज आम्ही
बैठका सुरू आहेत. याच महिन्यामध्ये आता ते मुंबईला जाणार आहेत. एकूणच नेमकं हा सगळा जो प प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात वारंवार चर्चा झालेली आहे, मात्र तरीसुद्धा आंदोलनं होत आहेत.
काय आता कसं होतं की ही गोष्ट त्यांच्या परीने योग्य असली तरी आम्हालाही या सरकारच्या माध्यमातून सारथी जी मराठा समाजासाठी निर्माण केलेली संस्था आहे किंवा महामंडळ आहे, मराठा समाजासाठी दोनच लाभातली संस्था आहे, एक महामंडळ आणि सारथी. आता मी प्रत्यक्षात महामंडळात काम करतोय, मी माझ्या पद्धतीने धावतोय. कालच अहिल्यादेवी नगरला होतो, तिथे पण आम्ही ह्या बैठका घेत असतो. चुकीच्या गोष्टी आम्ही सरकार किंवा डिपार्टमेंटकडे लक्ष आणतो. आता त्यांची एक पहिली मागणी होती की कुणबी प्रमाणपत्र ह्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना फार जलद गतीने त्या ठिकाणी सर्वे झाला, म्हणजे एवढ्या जलद गतीने कधीच सर्वे झाला नव्हता. आता सर्वे झाल्यानंतर जी माणसं पंजोबांपर्यंत कुणबी आढळली त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं आणि त्यांना S C O B C Kunbi O B सीमध्ये समाविष्ट त्यांची मुलं रिझर्वेशनचा फायदा घेतला जाता. आता आपण सरकारला किती वेटीस धरायचं, कारण सरकार हे बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींचं आहे, हे विशिष्ट एका समाजाचं नाही आहे. त्याच्यामुळे आता किती कुणी वेटीस धरायचं आणि त्याला आपण आपण थोडी ना कुणावरती कंट्रोल करू शकतो. आपण आपल्या पद्धतीने दिलेली जबाबदारी चांगली हाताळून लोकांपर्यंत योजना पोचू शकतो, बाकी त्यांनी ठरवलं पाहिजे.
सी एस सी सेंटरची काही.
होणार नाही याकरता महामंडळाकडून काही पारदर्शकपणा किंवा त्याच्यावर काही काम करण्याच्या कशा पद्धतीची आपली योजना असणार आहे?
शासनामध्ये डी बी टी पद्धतीची अंमलबजावणी आम्ही महामंडळामध्ये करू, जेणेकरून थेट बँक अकाउंट आणि आधार लिंक, आधार लिंकला जे बँक अकाउंट असतील त्यांच्यावरतीच पैसे ट्रान्सफर केले जातील. आणि अजून पद्धतीनं स्क्रुटिनी कशी करता येईल याच्यासाठी काही आम्ही सिस्टम डेव्हलप नक्कीच करू. कारण हे बघताना छोटं होतं, आता दीड लाखला गेले, भविष्यात हे दोन लाख सहज या सहा महिन्यामध्ये पूर्ण होतील की वर्षभरामध्ये. आणि बारा हजार कोटी बँकेने दिले ते उद्या वीस हजार कोटी होतील. म्हणजे दिवसेंदिवस ही योजना वाढत चालली आहे. अशा वेळेला अजून चांगली क्लिअरिटी लागेल आणि जो चुकीचं काम करेल त्याच्यावरती शासन आणि डिपार्टमेंट कडक कारवाई करतील, हे पण आम्ही खबरदारी घेऊ.
हे जे सी एस सी सेंटर चालक असतील किंवा ई सेवा केंद्रवाले असतील, जे याच्यामध्ये फसवणूक करणारे, आर्थिक गैरव्यवहार करणारे, त्यांच्यावर कशा पद्धतीची कठोर पावले उचलली जाणार आहे आणि त्यांना काही ब्लॅकलिस्टेड वगैरे काही करण्याचा पुढील?
सी एस सी सेंटर हे म माझ्या माहितीप्रमाणे सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे, ज्याच्यामध्ये शासन, केंद्र आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना, ई सेवा केंद्र ही कलेक्टरांच्या आधिपत्याखालचे आहेत. जे लोक अडचणीत येतील, ज्यांचे पुरावे पोलीस डिपार्टमेंट ठरवतील की साहेब हे आहेत, त्यांच्यावरती त्या डिपार्टमेंट कारवाई करेल, त्यांचे लायसन्सही रद्द करतील.
याच्यात
त्यांच्याकडे डिव्हिजन आहे, ज्या डिव्हिजनमध्ये पाच सहा जिल्हे आहेत, त्यामध्ये नगर जिल्हा पण आहे आणि ते डिव्हिजन हेड आहेत, त्यांना जेवढे जि जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचं मॉनिटरिंग करता येतं.
हां.
आम्ही प्रत्येक जिल्ह्याचं मॉनिटरिंग त्या आता स्वतःच करत आहेत.
आता हे नाशिक जिल्ह्यात सापडले होते का?
आता हे नाशिक आणि नगर जिल्ह्यातले आहेत.
ओके.
आता बाकीच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आता शा आमच्या प्रशासकीय लेवलवरती पत्र काढून डिव्हिजन हेडनी हे जर तपासणी, रुटीन तपासणी करावी असं आम्ही लेखी आदेश काढू.
म्हणजे साधारण किती कोटींपर्यंत हे अ, असू शकतं?
नाही, हे कोटीचा विषय नसणार आहे, हे आता फक्त सात आठ प्रकरण आहेत.
किती वितरित झाले?
सध्या.
पण काय होतं की आता जर आपण व्यवस्थितपणे स्क्रुटिनी केली नाही किंवा त्याला जर काही बंधनं घातली नाही तर यदा कदाचित हे फार मोठं होऊ शकतं. आणि आपला उद्दिष्ट सरकार किंवा महामंडळाचा काय की ज्या कम्युनिटीसाठी आपण काम करतो त्यांना लाभ मिळाला पाहिजे. जसं बघायला गेलं तर अण्णाभाऊ साठेमध्ये काय झालं की मूळ मातंग समाजासाठी योजना, परंतु लाभ भलत्याच लोकांनी घेतला, त्या समाजाच्या नावावरती कर्ज, त्या समाजाच्या नावावरचे कागदपत्र आणि पैसा आणि गाडी भलत्यांनीच घेतली, बिचारे ते आता अडकले ना सगळेजण. तसं आपल्या महामंडळामध्ये होता कामा नये ही आम्ही स्वतःच काळजी त्या ठिकाणी घेत आहोत. जिल्ह्याकडे माझ्याकडे नाही आहे. आणि अजून एक चांगली गोष्ट आहे की आम्ही भविष्यात सी एस सी सेंटरबरोबरही एक करार करतोय. त्याची आमची प्रोसेस चालू आहे की हे ऑनलाईनवरती जाऊन जी चुकीची लोकं पाच हजार एल वाय काढायला, दहा हजार एल वाय काढायला घेतात, यांच्यावरती नियंत्रण येण्यासाठी सी एस सी सेंटरमध्येच जाऊन एल वाय काढावं अशा प्रकारचा आम्ही स्टेट लेवलवरती करार करतोय. त्या सी एस सी सेंटरला आम्ही ट्रेनिंग देणार त्या मेंबर्स लोकांना प्रत्येक जिल्ह्याला, आणि याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरांशी चर्चा करून त्यांच्या ई सेवा केंद्रामध्येही आम्ही ते करू. म्हणजे आम्हाला जेवढे कमीत कमी अपलोड करण्यासाठी हे जे ऑनलाईन पद्धतीनं किंवा जे एजंट आहेत, अहो या एजंटनी तर अख अखेरच केला. म्हणजे काय सांगू की माझ्याबरोबर फोटो काढलेत आणि लोकांना असं बसवलं की चेअरमन आमच्याबरोबर, माझ्या वडिलांचाच फोटो त्यांनी त्यांच्या ई सेवा केंद्राच्या बाहेर लावायचं आणि त्यांनी असं बसवायचं की कालच नरेंद्र पाटलांशी आमचं बोलणं झालेलं आहे, बघा लगेच कामं करून देतो. आणि अशा प्रकारे मला इतकं वाईट वाटतं की आम्ही चांगल्या भावनेने लोकांशी बोलतो, त्यांचे प्रश्न मार्गीच लावतो, पण ती माणसं कुठेतरी एजंट असतात, सी ए असतात आणि कालांतराने आम्हाला फार उशिरा कळतो की आमचा कुठे मिसयूज झाला आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून लोकांना मी एवढंच विनंती करतो लाभार्थ्यांना की तुम्ही सावध राहा. एक रुपया लागत नाही एल वाय काढायला, कुणाला शंभर रुपये दिले चांगली गोष्ट आहे, व्याज परतावा मागायला कुणाला पैसे द्यावा लागत नाही. तुम्ही ई सेवा केंद्र सी एस सी सेंटरला पन्नास शंभर रुपये आनंदाची गोष्ट आहे, पण कुणी तुमच्याकडे जास्त पैसे मागत असाल, कर्मचारी मागत असाल तर तुम्ही अँटी करप्शनला तक्रार द्यावी एवढी विनंती.
ई सेवा केंद्र चालकांकडून ही सगळी फसवणूक केली जाते, तर असं नेमक्या किती केसेस झालेल्या आहेत, कुठे झाल्या आहेत, त्याच्या संदर्भात काय?
आमच्या कार्यालयाच्या स्तरावरती आम्ही आठ ते दहा केसेस शोधून काढल्यात, आडनावावरून, त्यांचे बँक अकाउंट्स, त्यांचे I F C code. आणि आता तर आमचे नवीन एम डी साहेब खूप चांगले आहेत, देशमुख साहेब आत्ताच मागच्या आठवड्यात चार्ज घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही नावं का जाहीर करत नाही, कारण आता आम्ही सगळं कागदपत्र डिपार्टमेंटला दिले आणि डिपार्टमेंट याची पूर्णपणे चौकशी करेल आणि कशी आर्थिक फसवणूक महामंडळ आणि शासनाची केली आहे हे ते सिद्ध करून ते त्या ठिकाणी नावं जाहीर करतील.
त्याच्यामध्ये काही बिगर मराठा समाजाच्या लोकांना पण म्हणजे मराठा दाखवून लाभ दिले गेलेत.
खरी गोष्ट आहे. काही आमच्या इतर समाजाच्या बांधवांच्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवरती खाडाखोड झालेली आहे आणि ते नॉन मराठा आहेत आणि त्याच्यावरती मराठा लिहून त्यांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न झालेला आहे किंवा त्यांनी काही महिने व्याज परतावा घेतलेला आहे असं आमच्या पूर्ण लक्षात आलेलं आहे आणि ते आम्ही कन्फर्म केले.
मॅडमने नाशिक विभागात तपास केला पाहिजे.
नाही, हे ना.
नाशिक विभागातल्या हे पाच सात.
तुम्हाला मी एक मोगम का सांगितलं, डिपार्टमेंटनी इन्क्वायरी करू द्या, यदाकदाचित तो आकडा कमी निघेल किंवा वाढेल पण. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला फिगर सांगणार नाही, परंतु हे जे चाललंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे. दुरुपयोग होता कामा नये शासकीय योजनेचा, याच्यासाठी आम्ही अवेअरनेस करतोय.
गैरव्यवहार म्हणताय त्याच्यात अधिकारी कर्मचारी पण असू शकतात.
आपले महामंडळाचे.
आम्ही आता ते डिपार्टमेंटलाच दिले की तुम्ही शोधा, कारण डॉक्युमेंट तपासण्याचं काम, व्याज परतावा देण्याचं काम हे ऑनलाईन पद्धतीनं आहे आणि मग ह्याच्यात कुणाची चूकभूल झाली, त्यात कोण जबाबदार आहे, हे त्या ट पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंट चौकशी करतील. आता मी कुठल्या कर्मचाऱ्यावरती आरोप करून ते मला सिद्ध करता येणार नाही, त्यापेक्षा पोलीस डिपार्टमेंट इन्व्हेस्टिगेशन करेल आणि मग ते ठरवतील काय ते.
नाही, पण तुम्ही फक्त केवळ लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये खाडाखोड केली आणि त्यात समाज बदलवला, मराठा समाजाला पडवलं, तेवढ्या याच्यावर कसं काय लोन दिलं? ते व्हेरीफाय करण्यासाठी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र गव्हर्नमेंटने केलेली, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपण घेत नाहीत का?
मराठा समाजाला एस सी बी सी आता लागू झालं, त्याच्या अगोदर नव्हतं, त्याच्यामुळे तो मराठा आहे हे फक्त शाळेच्या दाखल्यावरती सिद्ध होतं. काही दाखले तर असे आले फक्त हिंदू म्हणून आले, मग त्याच्या आजोबांचे दाखले घ्यावे लागले आम्हाला की तो मराठा आहे.
अच्छा, हां.
आता काय काय शाळेची परंपरा हिंदू म्हणूनच आहे, काय काय शाळेमध्ये हिंदू मराठा आहे, हिंदू लिंगायत आहे, हिंदू वगैरे वगैरे काय काय ठिकाणी आहेत.
हं.
पण आम्ही अजून चांगल्या पद्धतीनं हे कसं राबवता येईल त्याच्यासाठी आम्ही जरा करतोय. जिजाऊ माँसाहेबांच्या स्मारकाला भेट दिली. मला सांगायला आनंद वाटतो की छत्रपती सेना या संस्थेने दोन हजार सोळापासून जिजाऊ माँसाहेबांचं स्मारक खूप चांगल्या पद्धतीनं व्हावं याच्यासाठी खूप प्रयत्न केला आणि या दौऱ्यामध्ये स्वतः चेतन शेलार, त्याचबरोबर निलेश शेलार व आमचे म छावा संघटनेचे आमचे सहकारी, आमचे मित्र आमचे करणजी गायकर साहेब, त्याचबरोबर आमचे व्यंकटजीजी मोरे, सागरजी शेलार, त्याचबरोबर कमलेश पिंगळे आणि नवनाथ शिंदे, एकंदरच महानगरपालिकेचे अधिकारी होते. आणि आम्ही सगळ्यांनी एक विनंती केली की आम्हाला डिसेंबर एकतीसच्या अगोदर आमच्या ताब्यात द्या पहिल्या टप्प्यात, कारण त्यांनी त्यांनी टप्पा ठरवला आहे आणि त्या दोन का तीन टप्प्यामध्ये स्मारक होईल असं आहे. त्या स्मारकामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, अभ्यासिका आहेत, जिजाऊ माँसाहेबांनी जे छत्रपती शिवरायांना बालकडू दिलं हे सगळ्याबद्दलची अधिकची माहिती त्या ठिकाणी होणार आहे. परंतु एकतीस डिसेंबरच्या अगोदर पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण व्हावं जेणेकरून जिजाऊ माँसाहेबांची जयंती त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरी केली जाईल. म्हणजे आजच्या या दौऱ्यामध्ये दोन विशेष आहे. माझी विनंती आहे आपल्या सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून स्थानिक पत्रकारांकडनं की शासनाची फसवणूक करणं हा एक फार गंभीर गुन्हा आहे. महामंडळ हे शासनाचं आहे, उलट लोकांपर्यंत पोचून यांना लाभ मिळवून द्यायचा आपण प्रयत्न करत असतो, परंतु दुर्भाग्याने असे काही बोगस काम करणाऱ्या लोकांच्यावरती कडक कारवाई व्हावी यासाठी आम्ही पोलीस कमिशनर साहेब आणि नंतर डी सी पी साहेब यांनाही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही लवकरच तालुका स्तरावरची जे लाभार्थी आहेत त्यांची यादी प्रसिद्धी करणार आहोत. कारण बऱ्याचशा वेळेला काय होतं की तालुक्याचे लाभार्थी कोण हे कुणालाच माहीत नसते, आता काय होतं, कुणाला का लाज वाटायची गरज आहे? जर तुम्ही महामंडळाच्या योजनेचा लाभ घेतला असेल आणि जर तुमच्या दुकानाच्या आस्थापनाच्या बाहेर जर तुम्ही लाभार्थी म्हणून एखादा बॅनर लावला, मोठा नको पण दिसेल असं तरी तुम्ही तिथं चिन्ह लावलं पाहिजे. पण असं न लावल्यामुळे कोण लाभार्थी आणि कुणाला लाभ मिळाला नाही हे आम्हालाही कळत नसते. म्हणून लवकरच पत्रकारांच्या माध्यमातून किंवा मग त्या त्या तालुक्याच्या लाभार्थ्यांनाच आम्ही तुमच्या आजूबाजूचे लाभार्थी याची माहिती आम्ही पाठवणार. म्हणजे याच्यामध्ये कोणी बोगस असेल तर तेही आम्हाला ते लाभार्थी कळवतील की साहेब तुम्ही जी पाठवली आहे ती या तालुक्यामधला बोगस माणूस आहे, ह्याचा व्यवसाय सुरू नाही, हा फक्त अनुदान लाटतोय. तर एक चांगली स्कीम, या स्कीमला आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
किंवा त्या घटना सगळ्या घडल्या आणि जे विश्वासू खरं अंगरक्षक होते ते मुस्लिमच होते. छत्रपतींच्या आजूबाजूचे जे महत्त्वाचे लोक होते ते देखील मुस्लिम होतं असं त्या ठिकाणी मांडण्यात आल्याचं माहिती मिळते.
काय झालंय, ते दिग्दर्शक कोणतरी मोरे म्हणून आहेत, राज मोरे, त्यांनी ज्या पद्धतीनं दाखवण्यात आलेलं आहे त्याच्यात बदल करावा. छत्रपतींचे कट्टर मावळे बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीचे होते, सरदार होते. महाराजांनी सगळ्या जाती धर्मातला घेऊन इतिहास आणि स्वराज्य स्थापन केलेले आहे. म्हणून कुणीही खोटं त्या ठिकाणी दाखवून समाजामध्ये वाद निर्माण करू नका. उलट त्या औरंगजेबाच्या जी कबर आहे ना तिलाच उद्ध्वस्त काढण्यासाठी आता नियोजन करा असं माझं म्हणणं आहे. आम्हाला हे थडगी वडगी नकोच आहेत, या थडग्यांना ना आम्ही आता भीक घालणार नाही. म्हणून या चित्रपटाला रोखणं सरकारची जबाबदारी आहे. नाहीतर आम्ही छत्रपतींचे मावळे आमच्या ताकदीनं रोखण्यामध्ये हिंमत ठेवू. वाटेल ते गुन्हे झाले तरी चालतील, पुढाकार मी पण घेईन. सहकारी बँका आपल्या जिल्ह्यामध्ये जे बारा टक्केपेक्षा जास्त चार्ज व्याज लावत होत्या त्यांनी बारा टक्केच्या आतमध्ये करायचा निर्णय घेतला, त्यांच्या कमिटीने निर्णय घेतला. ते बँकेचं नाव गोदावरी सहकारी बँक आणि सरस्वती सहकारी बँक या दोन्ही बँकेने केलं.
गोदावरी सहकारी बँक त्याच्यामध्ये आणि सरस्वती सहकारी बँक यांनी रेट ऑफ इंटरेस्ट कमी केला महामंडळाचा.
आणि आम्ही रेट ऑफ इंटरेस्ट व्याजाचा दर, आणि आम्ही इतर कोऑपरेटिव्ह बँकेलाही आव्हान केलं की आपण पण शासकीय अशा योजनेमध्ये सहभागी व्हा, फक्त व्याजाचा दर हा बारा टक्केपेक्षा कमी असावा किंवा जास्तीत जास्त बारा टक्के तरी असावा.
एकीकडे हे सगळं असताना मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा.